मेंढपाळाचा मुलगा I P S झाला. पालावरच धनगरी फेटा बांधून सत्कार करण्यात आलाय. युपीएससीचा निकाल लागला आणि I P S झालेल्या कोल्हापूरचा बिरदेव मात्र मेंढ्या घेऊन कर्नाटकाला गेला. पालावरच धनगरी फेटा बांधून या हिऱ्याचा सत्कार करण्यात आलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यात कागलमधील मेंढपाळाच्या मुलानं युपीएससी मध्ये मोठं यश मिळवलं आहे. मेंढ्या घेऊन गेला असता त्याचा पालावरच सत्कार सुद्धा करण्यात आलाय. देशभरात सर्वात अवघड परीक्षा म्हणजे युपीएससी. ही परीक्षा उत्तीर्ण होऊन I A S, I P S अधिकारी बनायचं आणि देशाची सेवा करायची अशी अनेक तरुणांची इच्छा असते. काहींना त्यात यश मिळतं तर काहींना अपयश. सर्व सुविधा असतानाही कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेत यश मिळवणं हे तुलनेनं अधिक सोपं, पण संपूर्ण परिस्थिती बिकट, अभ्यासासाठी जागाही नाही किंवा आर्थिक पाठबळ नसताना या परीक्षेत यश मिळवणं केवळ अशक्यच आहे. मात्र हे सगळं यश मिळवणं तितकंच कौतुकास्पद सुद्धा म्हणता येईल. हे यश कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलानं मिळवलंय. बिरदेव सिद्धप्पा डोणे असं त्याचं नाव आहे आणि युपीएससी मध्ये त्यानं देशात पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवलाय. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील अथळणीमध्ये मेंढ्या घेऊन गेला होता. बिरदेव डोणेचं मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे हे गाव आहे. शाळेमध्ये असल्यापासून I P S व्हायची इच्छा होती. त्यामध्ये परिस्थितीला तोंड देत त्यानं अभ्यास केला. दोन वेळा अपयश आल्यानंतरही खचला नाही. तिसऱ्या प्रयत्नात मात्र देशात पाचशे एकावन्नवा क्रमांकानं यश त्यानं मिळवलं. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी त्यानं हे यश मिळवलं आहे. बिरदेव डोणेला भारतीय पोलीस सेवा म्हणजे I P S सेवेत काम करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. आई वडील, एक भाऊ बहीण आणि असा बिरदेव डोणेचा परिवार असल्याचं कळतं आहे. दहावी बारावी मध्ये पहिला क्रमांक बिरदेव मिळवत होता. बिरदेवचं प्राथमिक शिक्षण यमगे या गावामधील विद्यामंदिर शाळेत झालंय. त्याच ठिकाणी महाराष्ट्र हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं. दहावीमध्ये शहाण्णव टक्के घेऊन बिरदेव हा मुरगुड केंद्रामध्ये पहिला आला होता. त्यानंतर मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये त्यानं बारावी पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. बारावीमध्येही एकोणनव्वद टक्के गुण मिळवून त्यानं पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर पुण्यामधून त्यानं इंजिनिअरिंगची पदवी घेतली. सुरुवातीपासूनच युपीएससी करून अधिकारी व्हायचं स्वप्न बिरदेवनं उराशी बाळगलं, पण त्यासाठी परिस्थिती अडचण होती. दिल्ली पुण्याला जाऊन युपीएससीचा अभ्यास करणं म्हणजे खर्चाचं काम. त्यासाठी महिन्याकाठी किमान दहा ते बारा हजार रुपये खर्च. तो खर्च परवडणार नाही, त्यामुळं तू कुठेतरी नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी दिला. परंतु I P S व्हायचं या एका इच्छेनं बिरदेवनं परिस्थितीवरती मात केली. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे हा भारतीय सैन्यात सेवेत आहे. त्यानं बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला. बिरदेवनं दोन वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर पुण्यात येऊन तयारी केली. पहिल्या दोन संधीमध्ये तो अपयशी ठरला. तिसऱ्या प्रयत्नात तो देशात पाचशे एकावन्नव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्याचं कळतं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून बिरदेवचं भरभरून कौतुक केलं जात आहे. यूपीएससी परीक्षेचा निकाल लागला आणि त्यामध्ये बिरदेव पाचशे एक्क्यावन्नव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्याची बातमी आली. त्यावेळी त्याच्या यमगे या गावात गावकऱ्यांनी जल्लोष केला, पण बिरदेव मात्र गावात नव्हता. बिरदेव त्याच्या आईवडिलांसह बेळगावमधील अथनी येथे मेंढ्यांसह गेला होता. निकालाची माहिती मिळताच पालावर धनगरी फेटा बांधून बिरदेवचा सत्कार करण्यात आलाय. जिद्द आणि मेहनत असेल तर जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हेच कोल्हापूरच्या या ढाण्या वाघानं संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलंय.